सिन्नर मोहदरी गावाजवळ दुचाकीने जाणाऱ्या एका कंपनीच्या कामगाराला चाकूचा वार करून त्याच्याकडील साडेसात लाख रुपयांची रोकड पळवून नेणाऱ्या आरोपी दुचाकी स्वाराची लूट करणाऱ्या आठ जणांना एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये गुन्ह्यात वापरलेली मोटार तसेच रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. Radiance Cash Management Limited Chennai या कंपनीच्या पुणे शाखेत सागर चौधरी हे रोखपाल व्यवस्थापक म्हणून काम पाहत आहे. त्यांच्याकडे सिन्नर तालुका क्षेत्र असून त्यांच्याकडील रक्कम बँकेत भरण्यासाठी तसेच अन्य जमा झालेले धनादेश आदींचा भरणा करण्यासाठी ते दुचाकीने सिन्नर औद्योगिक परिसरातून जात असताना त्यांची अडवणूक करून मारहाण करण्यात आली. चौधरी यांच्याकडील सात लाख त्रेपन्न हजार चारशे सोळा रुपयांची लूट करण्यात आली. या प्रकरणी चौधरी यांनी सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख राजू सुर्वे, इतर अधिकाऱ्यांनी घटनेची माहिती घेतली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून गुन्ह्यातील संशयिताचा शोध घेण्यास सुरुवात झाली. सिन्नर एमआयडीसी पोलिसांनी स्थानिक गुन्हे पथकाने परिसरातील सीसीटीव्ही चित्रणाची तपासणी करत अमोल ओढेकर शिंदेगाव, शुभम पवार पळसे यांनी लूट केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. एमआयडीसी पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेत चौकशी केली असता महेश पठारे, सागर चव्हाण, प्रसाद गायकवाड, गौरव भवर, गणेश गायकवाड, सूरज पाकळ यांच्या मदतीने हा गुन्हा केल्याची या दोघांनीही कबुली दिली. चोरीतील रक्कम आपापसात वाटून घेतल्याचंही त्यांनी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेले वाहन तसेच सात लाखांपेक्षा अधिकची रक्कम जप्त केली. यातील महेश पठारे याच्यावर लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून सूरजवर अहमदनगर जिल्ह्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. या घटनेचा अधिक तपास उपनिरीक्षक किशोर पाटील करीत आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, सिन्नर.